नमस्कार प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पिंपरी चिंचवड येथील गलाई बांधवांनी सर्व गलाई बांधवांचे एकत्रीकरण तिथल्या असोसिएशनचा उद्घाटन सोहळा यशवंतराव चव्हाण स्मारक प्राधिकरण निगडी पुणे येथे घेतला होता या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते दादा पाटील हे उपस्थित होते दादा पाटील यांच्यासमोर गलाई बांधवांनी व्यवसाय करताना येणाऱ्या अडचणी किती मोठ्या प्रमाणात आहेत हे सांगितलंय सोन्याचे दर वाढत आहेत त्यामुळे रिस्क ही प्रचंड प्रमाणात वाढत आहे आणि व्यवसाय करत असताना पोलिसांकडून अनेक प्रकारचा त्रास या गलाई बांधवांना होत असतो ही येणाऱ्या अडचणी सांगितल्या आहेत खोट्या केसेस डुप्लिकेट सोने यामुळे अनेक गलाई बांधवांना अक्षरशः व्यवसायातून बर्बाद होत आहेत हे सांगितल्यावर वैभवदादा पाटील यांनी माझ्या परिसराचा कायापालट हा गलाई बांधवांमुळे झाला असल्याचे सांगत त्यांच्या पाठीशी संपूर्ण ताकदीने इथून पुढे उभा राहणार असल्याचे सांगितले त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन गलाई बांधवांच्या अडी अडचणी व समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी सांगितले सरकार भाजपचं असल्यामुळे अगदी वेळ पडली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पाठपुरावा करण्यासाठी मी देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत बोलणार असल्याचंही सांगितलंय गलाई बांधवांमध्ये समाधानाचे वातावरण असल्याचं दिसून आलंय एकूणच पिंपरी चिंचवड येथील गलाई बांधवांना युवा नेते वैभव पाटील यांच्या काना मनावर आपल्या अडचणी घातल्यात आणि आता त्या सोडवण्यासाठी आपण पाठीशी असल्याचं वैभव पाटील यांनी सांगितल्याने याची मोठी चर्चा होते वैभव कुलकर्णी प्राइम न्यूज विटा डायरेक्ट सत्ते इनडायरेक्टली आमचे मुख्यमंत्री आहात ते भाजपमध्ये आहे त्यामुळे मुख्यमंत्री आमचे आपल्या संदर्भात का हे जे विषय आहे हे त्यांच्यापर्यंत नेणं त्यांना ह्याची गांभीर्य सांगणं आणि त्यांच्याकडून आपल्याला काय जरी रिलीफ पाहिजे असेल आपल्याला काय तर त्यातून आउटपुट चांगला पाहिजे असेल तर त्यासाठी नक्की प्रयत्न करायचा शब्द या मी तुम्हाला मेट्रो की नक्की आपण त्याच्यामध्ये करूया काही गोष्टी अमेंडमेंटचं त्याच्यामध्ये प्रयत्न गरजेचं आहे त्या कायद्यामध्ये असणारी त्याच्यावरती डायरेक्ट आपल्यावरती सगळ्या ब्लेम येतो तर ह्या सगळ्या चेंजेस करायच्या दृष्टिकोनातून काय करायला लागेल त्यासाठी वरच्या लेव्हलपासून खालीपर्यंत सगळीकडे प्रयत्न नक्कीच मग आपले जे असोसिएशन असतील एक असतील दोन असतील ते त्यांच्या त्यांच्या परीने मग आपल्यासारख्या असोसिएशन असतील हे सगळे एकत्रित घेऊन सगळ्या राजकीय लोकांना सगळ्या राजकीय प्रवाहांना सगळ्या राजकीय नेत्यांना एकत्रित आणून म्हटलं तरी आपण सगळे मिळून ह्यासाठी जर प्रयत्न केला तर नक्की रिलीफ आणि सगळं सर्वतो प्रयत्न आपण सगळे जण मिळून करूया एवढा शब्द या निमित्ताने मी तुम्हाला देतो काळामध्ये माझं पण असा आपला विषय राहतात की ज्या बीत्याच अस्तित्व दुसरी दुबई म्हणतात ते म्हणतात हे तुमच्यामुळे म्हणतात तिथं काय आम्ही स्वच्छतेमध्ये दे नंबर देशात एक नंबर काढला असेल आमच्या निलेश मारले भाईसारखे मी काही पोल्ट्री व्यवसायात चांगलं नाव कमवलं असेल आपल्या यंत्रमानधारक समाजात समाजातले गोष्टी समाजात लोकांनी त्यांनी मध्ये आपलं नाव उंचावलं असेल परंतु अखेर जी दुसरी दुबई म्हणतात ते फक्त या गलाई बांधवांच्या मुलं म्हणतात त्यामुळे गलाई बांधवांसाठी मी नॅशनल असोसिएशनच्या सांगितलं होतं की ब्रिटिश शहरात एखादा चांगला भूखंड घेऊन तिचं आपलं अस्तित्व अधोरेखित कायम कायमस्वरूपीचं करण्यासाठी आपण काय करू शकतो असा विषय झाला होता दुर्दैवानं दादा गेले त्यांची फार इच्छा होती की बिट्यामध्ये एखादं सांस्कृतिक भवन किंवा बिटात एखादं मोठं गेस्ट हाऊस किंवा विट्यामध्ये ह्या कलाई व्यवसायाला एक आपण नाही का म्हणतो म्हणजे ते बघितल्यानंतर म्हणजे जसं महाराजांचा आपल्या चौकातला छत्रपती शिवाजी महाराज चौकातला महाराजांचा पुतळा बघितल्यानंतर जसं पुरा म्हणजे अंगावर अंगाल ते शहरे उभा राहतात तसं असं का अस्तित्व आपण विदेश शहरामध्ये करू शकतो का की ते बघितल्यानंतर या धंद्याची कायमस्वरूपी आठवण आपल्याला आली पाहिजे असं आपल्याला काहीतरी करता येते का ह्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत आहे नक्की त्या दृष्टिकोनातून आम्ही लवकरच तुम्हाला दिसेल की विदेश शहरामध्ये असं काहीतरी चांगलं उभार आहे आणि ते करण्याचा पण आम्ही प्रयत्न करतोय त्याबद्दल नक्कीच आम्ही प्रयत्नशील राहू परंतु आजच्या या एक सुखद आणि चांगल्या आणि आपल्या सगळ्यांना एक आज म्हणतो नाम नाव म्हणा किंवा अस्तित्व अधोरेखित करण्याच्या निमित्तानं जो तुम्ही कार्यक्रम घेतला त्याला पुन्हा एकदा आमच्या आपल्या वकील साहेब सगळ्यात महत्वाचा आमच्या दृष्टिकोनातून कारण झालं असं की त्याच्या अंतर्गत म्हणजे आम्ही दरोडोर जाऊत आम्ही चोर जाऊत आम्ही चोरी पलीड काहीच करत नाही असे इमेज आमची बनवलेली गेली ती बनवत असताना आम्ही ज्यांना धंदा देतोय त्यांनाच तसं वाटतं पहिल्यांदा पहिल्यांदा कोणाला वाटतंय की जे आपल्याकडून धंदा घेत आहेत पण त्यांना म्हणतात मागणं आलं आणि एवढं मोठा कस घ्यायला आला आलं हे कुठे जगायला आला होता आणि घेतलाय त्याच्या समोरच आपण घर बांधलं त्याच्याकडे गाडी नाही त्याच्यापेक्षा मोठी गाडी आपल्या नशिबाने आपल्याला मिळाली आपली मुलं त्याची मुलं एकत्र शाळेत शिकतात दोन पाच लाख रुपये कोण म्हणजे वर्षाला फी भरून पण त्याला ते वाटायला लागलं ना अरे हे माझ्या समोर दहा वर्षात आम्ही एवढे पिढ्यान पिढ्या व्यवसाय करतोय पिढ्यानपिढ्या पिढ्या आमच्या चालू आहे मग असं का ही जी थोडस मनामध्ये त्यांच्या किंतू पर्यंत आलो तिथून खरं तर सुरुवात झाली आणि मग कुणीतरी सांगायचं यातल्या गमक सांगायचे आपल्या धंद्यातले स्ट्रॅटेजी सांगायच्या थोडक्यात मग आधी त्याच्यात काही लोक वागली पण चुकीचे आपले नको ते घ्यायचं नको ते व्यसकायचं नको त्या गोष्टी करायच्या कामापेक्षा माझ्या मिळते त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी मिळते का प्रयत्न करायचा हे सुद्धा गोष्टी आल्या आता हा धंदा काय सुरुवातीला अनबित नव्हतो लोकांना माहितच नसायचं काय करताय काय नाही किती टनचं मग किती टक्के काय मिक्स होतं का करत आता हे सगळं सगळ्यांना माहिती टेक्नॉलॉजी इतके पुढे गेलं की त्या मशीनच्या खाली ठेवलं की त्यात काय काय आहे हे सगळं समजायला लागलं त्याची किंमत काय हे सगळे लोक विचारायला लागले पूर्वीचा धंदा वेगळा होता आता वेगळा झाला मग ह्या सगळ्यातून एक नाही म्हटलं तर या तयार झाली आणि त्याचा परिणाम असा झाला की शास म्हणजे जे पोलीस आहेत किंवा यांना यांना पण वाटतं ना आता दहावीस ग्रॅम जरी मिळालं तरी लाखोच गेला ना हिशोबाला जरा हिशोबा काय केलं तर तो त्रास देतो त्याला त्रास दिला थोडा तर तो धंद्यासाठी किंवा मानहानी होऊ नये म्हणून तो कॉम्प्रोमाइज करायचा प्रयत्न करतो अशामुळे थोडासा त्रास होतोय थोडा मनास जास्त त्रास होतोय त्याचा आणि मग रिकव्हरीला आलं की मग एका ठिकाणी रिकव्हरी करून मोकलं व्हायचं चार चार तेव्हा दाखवतोय त्याला दाखवायचं तुम्हाला माहिती मागच्या आठवड्यामध्ये एक असा प्रसंग घडला एका ठिकाणी अनेक गोष्टींना आम्हाला हातनात त्रास दिला जातोय या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यावेळी सांगितला एकत्र होतो पण आज तर म्हणजे नाही का जन्माला आलेल्या बाळाला जोपर्यंत आपण नाव देत नाही तोपर्यंत अस्तित्व आधुनिक तो आज आपल्या बाळाचं नामकरण सोहळा आहे सोहळा अस्तित्व इतर अस्तित्व आता एकटा दुकटा जरी तुम्ही कोण गेला तर मी असोसिएशनचा तर पदाधिकारी आहे मी त्या असोसिएशन मध्ये कोणतरी सदस्य आहे मी त्या असोसिएशन मध्ये काहीतरी काम करतो एवढं जर तुम्ही सांगितलं तर आज आपल्या ह्या शे दोनशे लोकांची असोसिएशनची ताकद त्या व्यक्तीच्या एकट्याच्या पाठीमागे उभा राहणार आहे की जी पूर्वी एकटा म्हणून तो जातो हा मोठा फरक आज आजपासून आपल्याला सगळ्यांना बघायला मिळणार आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ज्यावेळी पत्रिका घेऊन आला ज्यावेळी तुम्ही चांगले कार्यक्रमाला घ्या मला जास्त अभिमान वाटला की आपले लोक आता संघटित होत आहेत आज गरजेप्रमाणे का होईना अडचणी का होईना आज आपण सगळे एकत्रित होतोय हे आपल्या मराठी माणसाच्या दृष्टिकोनातून महत्वाचं होतं हा विषय आमच्यात पण असं झालंय आपल्या पण मतदारसंघात असंच झालंय आपण सगळेच आम्ही आता माहिती देत आहे आम्हाला पण कळायला लागलं अडचणी राजकारणात काय काय आहे आम्हाला पण सगळे कोण कुठल्या पक्षात काय सत्तेच्या जवळ किंवा तिथं राहून आपल्या लोकांना मदत कशी करता येतील यासाठी काही आपल्याला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि खरंच तुम्ही एक फार मोठा निर्णय घेतलाय कुशीला पण अगदी चांगला निर्णय घेत आहे आणि अजून ह्याच्या अगोदरच तुम्ही झटत होता अगोदरच अनेक लोकांना तुम्ही प्रॉब्लेम मधून काढण्यासाठी तुम्ही काम करत होता आता आणखी त्याला येईल त्यामुळे मला रस्त्याचा अभिमान आणि महत्वाचं काय की आपल्या गला व्यवस्थाचं एक वैशिष्ट्य आता ठीक आहे आपण महाराष्ट्रातच आहे कुठे नाम नाही आहोत म्हणजे तिथं काय आपल्याला शाळेच्या म्हणजे शिक्षणाची काय फार अडचण येत नाही आपल्या गुजरात मधली आपली एखादी आप मुलगी लग्न होऊन जर कलकत्त्याला गेली तर तिथं जाऊन सुद्धा दुर्गा मातेची पूजा करत असताना तिथल्या परंपरेला ती साजे साजन करते हे फार मोठ गोष्ट आणि हे फक्त आपले लोक करू शकतात आणि आम्ही म्हणायला हे आपले लोक करू शकतात एवढं मोल राहत नाही बाकीचं बघा तुम्ही वरचे लोक ना मानायत आहे ना खालचे लोक वरच्याला मानायत आहे आपण मधले आहोत आणि आपण सगळ्यांच्यावर एक पण आहोत सगळ्यांना एक दिन्सपणाला राहतो जिथं जाईल तिथं म्हणजे नाही का एखादी गोष्ट मातीत पडली ती आमच्या भागातल्या लोकांना येते आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यासाठी म्हणून त्यांना येईल त्या प्रसंगाला येईल त्या पद्धतीनं आप आपल्या ताकदीनं जोतो मी म्हणत मीच असं नव्हे आम्ही कधी आमच्यावरती नाही पण जोतो आप आपल्या यांच्या पाठीमाग उभारायचा प्रयत्न करतो अनेक प्रसंग त्यांना माहीत आहे की जर आमच्यापर्यंत आलं एखादा विषय तर ज्याच्या ताकद जिथंपर्यंत पोहोचल तिथंपर्यंत जो तो आपल्यापर्यंत मदत करायचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्यासाठी म्हणून हे तुमचं अस्तित्व पण महत्वाचं सगळ्या राजकीय लोकांना माहिती आहे दे। कशी द्यायची कारण कसं होतं आम्ही आता उदाहरण सांगायचं तर पाच वर्ष आम्ही गाव बांधायचा प्रयत्न करतो जनता वेगळे गाव आहे मैताला जाणं असेल भाषाला जाणं असेल आणि माझा असा असा अनुभव आहे आजपर्यंत आम्हालाच तुम्ही देत असा आमच्याकडून काही तुम्ही घेतच नाही प्रेम पण भरपूर म्हणजे एक, एक आम्ही केलं चार तुमच्याकडून कामाला न्याय दिला चार पट त्याचा रिटर्न आम्हाला देता एवढं एवढा मोठेपणा पण तुमच्याकडे आहे आणि हाच मोठेपणा आमच्या दृष्टिकोनातून आहे त्याच्यासाठी इथे यायचं आम्हाला तो महत्व आज इथं प्रयत्न करू हा व्यवसायाची मगाशी स्थापना कशी झाली हा व्यवसाय कसा गेला ती माझ्या सहकार्यानं निवेदनात अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगितलं तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याला दाद दिली खरं तर ज्या व्यवसायामुळं खरं तर इतक्या वर्ष आम्ही जपतोय राहतोय वाढतोय आणि जे काही सगळं करते अर्थकारण आपल्या खानापूर आटपाडी असेल किंवा खटाव तालुका असेल आसपासचे मका जत किंवा इकडं मान खटाव सगळ्या भागामध्ये असेल या भागामध्ये तिथलं जर सगळं जर अस्तित्व असेल अर्थकारणाचं हे फक्त गलाई व्यवसाय मुळाही म्हटलं तर बावगं ठरणार नाही कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे या दहा पंधरा वर्षामध्ये ते आपल्या परिसरामध्ये शेतीला पाणी उपलब्ध झालं आज सुद्धा शेतीला परिपूर्णपणे संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाण पाणी गेले असताना अजून पाचवा सव्वा टप्प्याने कामच होत पण हे, हे जरी दुर्भिक्ष असताना दुष्काळी म्हणून आपल्याला हिरवलं जात असताना घाटी म्हणून कमीपणा या सगळ्या गोष्टींवरती मात करून आपलं अर्थकारण कसं सक्षम होईल आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आपल्या भागाचं नाव कसं उंचावलं जाईल हे काम कुणी केलं असेल तर हे फक्त गलाय व्यवसायिकांनी केलं हे आम्ही शंभर वेळा मांडले पाहिजे म्हणजे आमचं सुद्धा राजकीय अस्तित्व आमचं सुद्धा आर्थिक अस्तित्व आमचं सगळ्या सगळा मान सन्मान जो कोण आहे तो ह्याच्यामध्ये फार मोठा आणि अविभाज्य घटक म्हणतात बावगड हा गदा व्यवसाय आज ज्यावेळी आम्ही कुठेतरी ओळख करून देतो बाहेरच्या राज्यात जातो काही बाहेरचे डेलिगेट्स आम्हाला भेटायला येतात काही काय आपल्या शिक्षण संस्था आहेत म्हणून मोठमोठे कमिटी मेंबर्स येत असतात एआयसीडी येतात पी सी आय येतात मोठमोठ्या कमिटीज येतात त्यावेळी मग त्यांना आम्ही सहज सांगत असतो आपण कुठून आला तर मग आंध्र प्रदेशमध्ये आला मग आम्ही सांगतो बुलकुरला आमचे हो लोक हो आहेत बघा तिकडे गदा हा हा पता आहे बहुत अच्छा आहे लोग आहे लोक गए आम्ही बहुत बडे हो चुके आहे असं सुद्धा ती म्हणतात म्हणजे जिथं जाईल तिथं आम्ही ती माहिती सांगत असतो अगदी काश्मीरला गेलं तर लडाख पासून इकडे खाली पर्यंत आणि इकडे पोरबंदरपासून तिकडे कलकत्त्याच्या मग काय असा आमच्या नोका गुवाहाटीपर्यंत आज जाईल तिकडे आज आपली माणसं आहेत आणि ही जी माणसं आहेत ती नुसते नाही गेली तिकडे तर तिथं जाऊन स्वतःचं अस्तित्व आधोरे केलं अस्तित्व आधोरे केलं मी गेले राहिले मग आपल्याकडे बिहारी येतात की आपल्याकडे युपीवाली पण येतात मानतो काय गरज नाही आज आपण सगळे इथे येता एकत्रित येतोय आपण सगळेजण सगळे जर बंदा आणि आपल्या पद्धतीने मार्ग पुढे होत राहतो कुणाला किती पैसे त्याच्या विषय कोण धंदा कसा करतो प्रामाणिकपणा करतो, करतो निर्व्यस्ती राहतो व्यवस्थितपणे सगळे नियोजन करतो त्याचा नक्की पैसे मिळतात का तर शंभर टक्के राहतात नाही तर आपण दुकानदारी पूर्वीचे ट्रेंड बघा आमच्या पंचमुखीचं मंदिर विठ्यामध्ये आता तुम्ही बऱ्यापैकी आपल्या तालुक्या परिसरात पंचमुखीच्या मंदिराच्या बाहेर पूर्वी एक पंचमुखी मोटरचा एक तळ असायचा म्हणजे गाड्या भाड्याने मिळायच्या त्यावेळेस आंबेसिटरची फार मोठी क्रेज होती अंबेसिटर गाडी भाड्याने मिळायची मग दुकानदार काय करायचे तिकडून येणार आहे तर आधी त्याला पत्र पाठवायचे की माझी बाबा सोला आता नाही बदललं आता काय करायला पाहिजे कसं केलं पाहिजे धंद्यामध्ये आपण कसं प्रावीण्य केलं नवीन नवीन कसं केलं पाहिजे गलाईमध्ये नुसतं राहिलो असतो तर आपल्या अस्तित्व तो संपलं संपला धंदे बदलत गेलो चांना बदलत गेलो मशीन्स आल्या मशीन टाकत गेलो